शालेय गुणवत्ता मानके मूल्यांकन 2024-25 साठी शाखा मूल्यांकन फॉर्म भरण्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शाखा मूल्यांकन फॉर्म कसा भरायचा यासंबंधीची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम सर्व माहिती अचूक भरायची आहे. सर्व अंक इंग्रजीमध्ये नोंदवायचे. मूल्यांकन तक्त्यातील सर्व बेरजा स्वयंचलित आहेत. ज्या टॅबमध्ये माहिती नोंदवायची आहे त्याच टॅबमध्ये क्लिक करावे. इतर कोणत्याही ठिकाणी माहिती टाईप होणार नाही. तपासणीच्या वेळी आवश्यक त्या मुद्द्यांसाठी प्रत्यक्ष वर्गात जाऊन विद्यार्थ्याशी संवाद होईल. तपासणीच्या वेळी फक्त मूळ पुरावे तपासले जातील. कोणत्याही साक्षांकित प्रती किंवा छायांकित प्रती याची आवश्यकता नाही. शाखेचे मूल्यांकन 150 गुणांचे असून शिक्षकांचे मूल्यांकन 50 गुणांचे आहे. एकत्रित मूल्यांकन होताना सर्व शिक्षकांच्या प्राप्त गुणांची सरासरी आणि शाखेस प्राप्त गुण यांची बेरीज म्हणजे शाखेचे 200 पैकी अंतिम गुण होत. तुमच्या शाखेच्या मेलवर आलेली गुगल शीट तुम्ही ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस तुम्हाला त्यासमोर एकूण 9 पेजेस दिसणार आहेत. या सर्व पेजेसमध्ये जी माहिती आपल्याला भरायची आहे ती अचूक नोंदवायची आहे. यानंतर माहिती नोंदवत असताना ज्या ज्या ठिकाणी अंक आपल्याला नोंदवायचे आहेत ते सर्व अंक इंग्रजीमध्ये असावेत. आता या ठिकाणी स्कूल UDISE number आहे. हा स्कूल UDISE number आपण नोंदवित असताना या ठिकाणी इंग्रजी अंकाचा आपल्याला वापर करावा लागणार आहे. त्याचप्रमाणे ज्या टॅबमध्ये माहिती नोंदवायची आहे त्याच टॅबमध्ये क्लिक करावे. इतर कोणत्याही ठिकाणी माहिती टाईप होणार नाही. स्कूल UDISE number असेल या ठिकाणी माहिती टाईप होणार नाही, परंतु आपल्याला पुढे माहिती टाईप करायची आहे त्याच ठिकाणी आपल्याला टाईप करावं लागणार आहे. तपासणीच्या वेळी आवश्यक त्या मुद्द्यांसाठी प्रत्यक्ष वर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद होणार आहे. तपासणीच्या वेळी फक्त मूळ पुरावे तपासले जातील. कोणत्याही साक्षांकित प्रती किंवा छायांकित प्रती यांची आवश्यकता नाही. हा शाखा मूल्यांकन फॉर्म आहे. यामध्ये अनुक्रम क्रमांक 1, 2 पासून तर एकूण 17 मुद्दे आहेत आणि या शाखा मूल्यांकनासाठी एकूण गुण आहेत 150. तर शिक्षकांच्या मूल्यमापन गुणांची सरासरी जी आहे ती 50 असणार आहे. अशी 150 आणि 50 अशी महान एकूण 200 होणार आहे. म्हणजे शाखेस प्राप्त झालेले गुण यांची बेरीज म्हणजे शाखेचे 200 पैकी अंतिम गुण असणार आहेत आणि त्यावरूनच शेकडा गुण प्राप्त श्रेणी मिळेल आणि श्रेणी देखील उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे आपल्यासमोर हे प्रथम पेज आहे. पेज क्रमांक 1 वरील माहिती आपण जाणून घेऊया. विद्यार्थी संख्या व शिक्षक संख्या लागू नसलेल्या ठिकाणी 0 लिहावे. उदाहरणार्थ फक्त मुलांची शाळा असेल तर मुलींची संख्या सर्व रकान्यात अंकात 0 असे भरावी. पहा बरं, मुलींची संख्या आपण या ठिकाणी 0 अशी भरायची आहे आणि मुलांची जी संख्या असेल इयत्ता 5वीमध्ये ती इंग्रजी अंकामध्ये आपण भरणार आहोत. ज्या शाखेत फक्त 8वी ते 10वीचे वर्ग असतील अशा शाखांनी 5वी ते 7वीच्या विद्यार्थी संख्येच्या ठिकाणी विद्यार्थी संख्या अंकात 0 अशी भरायची आहे. 5वी ते 7वी जर समजा 0 संख्या लिहिली तर आपल्याला 8वी ते 10वीच्या विद्यार्थी संख्या नोंदवायची आहे. या ठिकाणी आपण 0 म्हणणार आहोत 5वी ते 7वीपर्यंत आणि 8वी ते 10वी अशी आपल्याला विद्यार्थी संख्या नोंदवायची आहे. अशा आपण 5वी ते 7वीपर्यंत 0 अंक नोंदवून 8वी ते 10वी जर वर्ग असतील तर या ठिकाणी आपल्याला 8वी मुलांची संख्या, त्याचप्रमाणे जर मुली त्या शाळेत असतील तर मुलींची संख्या नोंदवायची आहे. नंतर आपण 2B हा मुद्दा पाहणार आहोत, अल्पसंख्याक व दिव्यांग विद्यार्थी संख्या. या तक्त्यामध्ये आपल्याला अल्पसंख्याक व दिव्यांग मुले आणि मुली यांची संख्या नोंदवायची आहे. यानंतर 3A हा मुद्दा पाहूया. नवीन विद्यार्थी प्रवेशासाठी केलेले प्रयत्न सबळ पुरावे पाहून गुणदान अपेक्षित आहे. यामध्ये प्रयत्न कुठले आहेत बरं मग? सुरुवातीस जाहिरात पत्रक. नवीन विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी आपण जाहिरात पत्रक तयार करत असतो. हे जाहिरात पत्रक पाहूनच या ठिकाणी गुणदान करायचं आहे. यानंतर फ्लेक्स. आपल्या शाळेत राबवित असलेल्या उपक्रमांची माहिती देणारं फ्लेक्स आपण तयार करत असतो. अशा प्रकारचं फ्लेक्स जर तयार केलं असेल तर या ठिकाणी होय असं नोंदवायचं आहे, म्हणजे या ठिकाणी गुणदान करता येईल. यानंतर परिसर शाळा भेट. आपल्या परिसरातील ज्या शाळा आहेत त्या शाळांच्या भेटीचं नियोजन आपण शाळेमध्ये करत असतो. अशा प्रकारचं नियोजन पाहून शाळा भेटी जर झाल्या असतील तर या ठिकाणी गुणदान करायचं आहे. यानंतर मोबाईल मेसेजेस, त्याचप्रमाणे पालक भेटी आणि विद्यार्थी भेटी, जादा तास किंवा मुक्तछंद वर्ग. शाखा माहितीचा आपण एक व्हिडिओ करत असतो, ज्या व्हिडिओमधून आपण आपल्या शाखामधील राबवित असलेल्या उपक्रमांची माहिती सविस्तरपणे मांडत असतो, जेणेकरून आपल्या विद्यालयामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कसे येतील याचा आपला प्रयत्न असतो. श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या पवित्र भूमीत व श्रीमंत महादजी शिंदे यांच्या ऐतिहासिक कर्मभूमीत श्रीगोंदा येथे रयत शिक्षण संस्थेचे महादजी शिंदे विद्यालय जून 1953 मध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या अथक परिश्रमातून सुरू झाले. शिंदे सरकारच्या भव्य वाड्यात विद्यालयाचे अध्ययन अध्यापनाचं कार्य सुरू झाले. श्री दोशी आर्यन हे शाखेचे पहिले शाखा प्रमुख होते. सध्या श्री भुजबळ डीडी हे शाखेचे शाखा प्रमुख आहेत. सन 2024-25 मध्ये विद्यालयाची एकूण विद्यार्थी संख्या 1615 आहे. विद्यालयाने कला, क्रीडा, स्पर्धा परीक्षा तसेच सर्व क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आहे. विद्यालयाचे माजी विद्यार्थी IAS, IPS व विविध शासकीय पदांवर कार्यरत आहेत व या सर्व पदाधिकाऱ्यांचा महादजी शिंदे विद्यालयाच्या विकासासाठी माजी विद्यार्थी संघ रजिस्टर केलेला आहे. त्याचप्रमाणे इतर, आता इतरमध्ये काय घेता येईल बरं, तर शाखा माहिती पुस्तिका आपण तयार करीत असतो. अशा प्रकारच्या ॲडमिशनच्या वेळेस अशा प्रकारची पुस्तिका जर आपण तयार करून केली असेल तर या ठिकाणी आपल्याला इतरमध्ये नोंदवता येईल किंवा अजून तुम्ही नवीन विद्यार्थी प्रवेशासाठी कुठला प्रयत्न करत असाल तर त्याची नोंद या ठिकाणी करता येईल. या प्रत्येक मुद्द्यासाठी अर्धा गुण आहे, म्हणजे हा जो भाग आहे तो एकूण 4 गुणांचा आहे. 3ब परिसर शाळा. परिसरातील किमान 4 शाळांना भेटी देऊन प्रवेशाशी अनुषंगिक माहिती जमा केली असल्यास व वास्तव मूळ पुरावे दाखवल्यास पूर्ण 1 गुण मिळेल, अन्यथा 0 गुण मिळतील. भेट दिलेल्या शाळेपैकी ज्या शाळेची संबंधित इयत्तेची विद्यार्थी संख्या सर्वाधिक असेल अशा शाळेची नोंद सर्वात प्रथम या ठिकाणी करायची आहे. या पहिल्या तक्त्यामध्ये आपल्याला चौथीपर्यंतच्या शाळांची माहिती नोंदवायची आहे, तर त्याच्या शेजारी दिलेल्या तक्त्यामध्ये आपल्याला इयत्ता 7वीतील विद्यार्थी संख्या नोंदवायची आहे. सर्व प्रकारची शिष्यवृत्ती ऑडिट रिपोर्ट पाहून गुणदान करायचं आहे. शाखेच्या शिष्यवृत्ती खात्यावर शिल्लक असलेली रक्कम तसेच संबंधित खात्यावर परत केलेली रक्कम, वाटप केलेली शेकडा रक्कम आणि वाटप नसल्यास परत न करण्याची कारणं. शिष्यवृत्ती खात्यावर शिल्लक रक्कम व वितरित केलेली रक्कम अचूक नोंदवावी. वितरित केलेली रक्कम 50% पेक्षा जास्त असेल तर 1 गुण व वितरित केलेली रक्कम 100% असेल तर 2 गुण, अन्यथा 0 गुण मिळतील. वितरित न केलेल्या रकमेची कारणे स्वतंत्र कागदावर लिहून ठेवावीत. अशा प्रकारे हा आहे मुद्दा क्रमांक 4. मुद्दा क्रमांक 5 आपण जाणून घेणार आहोत. सर्व परीक्षांसाठी खालीलप्रमाणे एकूण शेकडा निकाल विचारात घ्यायचा आहे. प्राप्त गुण आणि श्रेणी. अ1 श्रेणीसाठी 91 ते 100 गुण पाहिजेत, यासाठी 7 गुण आहेत. अ2 श्रेणीसाठी 81 ते 90.9 गुण आहेत, 6 गुणांसाठी. 71 ते 80.9 ब1 श्रेणीसाठी आहे 5 गुणांसाठी. अशा प्रकारे इयत्ता 5वी ते 8वीच्या निकालासंदर्भात सांख्यिकी माहिती भरताना गतवर्षीच्या सत्र 2च्या निकालाचा आधार घ्यावा. 9वीच्या गतवर्षीच्या संकलित निकालानुसार सांख्यिकी माहिती अचूक भरावी. मानांकनानुसार ज्या श्रेणीत सर्वाधिक विद्यार्थी असतील त्यानुसार शाळेची श्रेणी व गुण निर्धारण होतील. अशा प्रकारे हा मुद्दा एकूण 7 गुणांसाठी आहे. 5वी ते 9वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची गतवर्षीच्या निकालाची माहिती या तक्त्यामध्ये भरायची आहे. 5 विद्यार्थी, नापास विद्यार्थी, नाव कमी आणि एकूण पट. यानुसार इयत्ता 5वीमधील कोणत्या श्रेणीमध्ये सर्वाधिक विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी नोंदवायचे आहेत. अशा प्रकारे 5वी ते 9वीपर्यंत नोंद केल्यावर कोणत्या श्रेणीमध्ये सर्वाधिक विद्यार्थी असतील ती श्रेणी या ठिकाणी नोंदवायची आहे. जर समजा आपल्या विद्यालयातील सर्वाधिक विद्यार्थी अ2 श्रेणीमध्ये असतील तर ती श्रेणी आपण निवडायची आहे.
अशावेळी अ2 श्रेणी निवडल्यावर आपल्याला एकूण गुण मिळणार आहेत 6, म्हणजे या ठिकाणी गुण होणार आहेत 6. अशा प्रकारे वार्षिक निकालाच्या आधारे आपण गुणदान करायचे आहे. यानंतर 5ब हा मुद्दा इयत्ता 10वी फेब्रुवारी मार्च बोर्ड परीक्षा निकाल यामध्ये नोंदवायचा आहे. ज्या श्रेणीमध्ये सर्वाधिक विद्यार्थी संख्या असेल त्या श्रेणीचे गुण प्राप्त होतील. हा मुद्दा 7 गुणांसाठी आहे. मागील 10वीच्या निकालाची सांख्यिकी माहिती गतवर्षीच्या SSC बोर्डाच्या निकालाच्या आधारे भरावी. मानांकनानुसार ज्या श्रेणीत सर्वाधिक विद्यार्थी असतील त्यानुसार शाळेची श्रेणी व गुण निर्धारित होतील. या ठिकाणी गतवर्षीचे 10वीचे मराठीमधील 5, सेमीमधील 5 विद्यार्थी, स्वयं अर्थसहाय्यितमधील 5 विद्यार्थी, नापास विद्यार्थी अशा प्रकारे संख्या नोंदवायची आहे. त्याचप्रमाणे ज्या श्रेणीमध्ये सर्वाधिक विद्यार्थी असतील त्या सर्व श्रेणी आपण नोंदवून घेतल्यानंतर या ठिकाणी बेरीज ज्या श्रेणीची सर्वाधिक असेल त्या श्रेणीनुसार गुणदान होईल. समजा इयत्ता 10वीचे सर्वाधिक विद्यार्थी संख्या आपल्या शाखेचे 71 ते 80.9 या श्रेणीमध्ये आहेत, म्हणजे आपल्याला ही जी श्रेणी आहे ती ब1 असणार आहे, म्हणून आपण या ठिकाणी श्रेणी ब1 निवडायची आहे. श्रेणी ब1 निवडल्यावर त्यानुसार आपल्याला गुणदान होणार आहे. 5 गुण मिळालेले आहेत ब1 श्रेणीसाठी. अशा प्रकारे इयत्ता 10वी फेब्रुवारी मार्च बोर्ड परीक्षेचा निकाल आपण नोंदवायचा आहे. 5 क हा मुद्दा आपण जाणून घेऊया. इयत्ता 10वी मार्च बोर्ड परीक्षा विषयनिहाय निकाल या तक्त्यासाठी गुण असणार नाहीत, परंतु आपल्याला प्रत्येक विषयानुसार 5 विद्यार्थी, नापास विद्यार्थी, नाव कमी असलेले विद्यार्थी या तक्त्यामध्ये नोंदवायचे आहेत. त्याचप्रमाणे अ1 श्रेणीमध्ये किती विद्यार्थी आहेत, अ2 श्रेणीमध्ये किती विषयानुसार विद्यार्थी आहेत याची नोंद या तक्त्यामध्ये आपल्याला करायची आहे. यानंतर शाखा मूल्यांकनामध्ये सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा आपण जाणून घेणार आहोत, स्पर्धा परीक्षा. मुद्दा क्रमांक 6, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षेत पटाप्रमाणे 100% विद्यार्थी प्रविष्ट असतील तर 2 गुण, 50% पेक्षा अधिक विद्यार्थी प्रविष्ट असतील तर 1 गुण व 50% पेक्षा कमी विद्यार्थी प्रविष्ट असतील तर गुण प्राप्त होणार नाहीत. कर्मवीर विद्या प्रबोधिनी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या सर्व परीक्षांमध्ये सर्व इयत्तामधील 100% विद्यार्थी प्रविष्ट असतील तर 2 गुण, अन्यथा 0 गुण मिळतील. एलिमेंटरी, इंटरमिडिएट या परीक्षांमध्ये शाखेने सहभाग नोंदविल्यास प्रत्येक परीक्षेस 1 गुण मिळणार आहे, याप्रमाणे 2 गुण मिळतील. इयत्ता 5वी परीक्षा, इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता 8वी NMS परीक्षा, इयत्ता 7वी RTS परीक्षा व इयत्ता 9वी रयत ऑलिम्पियाड या 5 परीक्षेस प्रत्येकी 3 गुण याप्रमाणे 15 गुण असणार आहेत.
गुणप्राप्तीसाठी प्रत्येक परीक्षेत किमान एक विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक असल्यास 3 गुण प्राप्त होतील. इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल महाराष्ट्र राज्य परिषदेच्या निकाला इतका अथवा अधिक असल्यास 2 गुण मिळणार आहेत. परिषदेच्या निकालापेक्षा 10% कमी गुण असल्यास 1.5 गुण मिळतील. परिषदेच्या निकालापेक्षा 20% कमी गुण असल्यास 1 गुण मिळेल आणि परिषदेच्या निकालापेक्षा 30% कमी असल्यास अर्धा गुण मिळेल. परिषदेच्या निकालापेक्षा 30 ते 100% कमी असल्यास 0 गुण मिळेल. अशा प्रकारे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये त्याचप्रमाणे शालेय सर्व स्पर्धा परीक्षेचे एकूण 27 गुण म्हणजे सर्वाधिक गुण मिळवून देणारा हा मुद्दा आहे स्पर्धा परीक्षा. यामध्ये पाचवीसाठी ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा आहे, नवोदय आहे, सैनिकी स्कूल आहे आणि कर्मविद्या प्रबोधिनी प्रमाणपत्र परीक्षा. इयत्ता सहावीसाठी होमी भाभा आहे, कर्मविद्या प्रबोधिनी आहे. सातवीसाठी कर्मविद्या प्रबोधिनी, त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची संस्थेची प्रतिष्ठेची असलेली परीक्षा म्हणजे RTS. आठवीसाठी शिष्यवृत्ती आहे आणि शालेय जीवनात सर्वाधिक शिष्यवृत्ती देणारी स्पर्धा परीक्षा म्हणजे NMMS इयत्ता आठवीसाठी आहे. त्याचप्रमाणे कर्मविद्या प्रबोधिनी प्रमाणपत्र परीक्षा व सारथी ही शिष्यवृत्ती आहे. मुद्दा क्रमांक 7अ, गुणवत्ता वाढीसाठी शालेय निरीक्षण व कार्यवाही. शाखेच्या सर्व इयत्तांचे व सर्व विषयांचे ऐच्छिक विषय सोडून सूक्ष्म गुण विश्लेषण व निष्कर्ष असल्यास 1 गुण मिळतील. शाखेतील सर्व अप्रगत व प्रज्ञावान विद्यार्थ्यांसाठी उपचारात्मक अध्यापन व कार्यवाही केली असल्यास 2 गुण मिळतील. तक्त्याचं बारकाईने निरीक्षण करा. सर्व वर्गांसाठी सूक्ष्म गुण विश्लेषण व निष्कर्ष असल्यास आहे असं म्हणायचं, अर्धा गुण मिळणार आहे. त्याचप्रमाणे सर्व वर्गांचे अभिप्राय फॉर्म नोंदी जर असतील तर त्यासाठी आहे म्हटल्यानंतर अजून अर्धा गुण मिळेल, म्हणजे 1 गुण होतील. यानंतर सर्व वर्गांसाठी उपचारात्मक कार्यक्रम व कार्यवाही असल्यास आहे असं म्हणायचं आहे, अर्धा गुण मिळणार आहे. त्याचप्रमाणे उपचारात्मक कार्यक्रम व कार्यवाहीसाठी अभिप्राय फॉर्म नोंदी जर असतील तर त्यासाठी आहे म्हणायचं, 1 गुण मिळणार आहे. अशा प्रकारे 7अ साठी एकूण 2 गुण असणार आहेत. ब साठी एकूण 13 गुण आहेत. गुणवत्ता वाढीसाठी विशेष शालेय उपक्रम यामध्ये समाविष्ट आहेत. प्रत्येक शालेय उपक्रमाच्या कार्यवाहीसाठी व प्रत्यक्ष मूळ पुराव्यासाठी 1 गुण निर्धारित केला आहे. यामध्ये प्राताभ्यासिकापासून तर एकूण 13 उपक्रम आहेत. प्रत्येक उपक्रमासाठी 1 गुण आहे. असे 13 उपक्रमासाठी 13 गुण आहेत. प्राताभ्यासिका जर आपल्या शाळेमध्ये होत असेल तर होय असे म्हणायचं, त्यामुळे 1 गुण मिळणार आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळची अभ्यासिका जर होत असेल तर होय म्हणायचं आहे, यासाठी अजून 1 गुण मिळणार आहे. यानंतर उत्तरपत्रिका नियमन सत्र 2 साठी जर होत असेल तर त्यासाठी होय म्हणायचं आहे, त्याचं रेकॉर्ड दाखवायचं आहे आणि त्यासाठी 1 गुण मिळणार आहे.
बाह्यतज्ञ मार्गदर्शनाचं जर आयोजन केलं असेल तर त्यासाठी होय म्हटल्यानंतर आपल्याला शाखा मानांकनामध्ये 1 गुणाची भर होणार आहे. व्यवसाय मार्गदर्शन होय म्हटल्यानंतर 1 गुणाची वाढ होणार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी एकूण 13 उपक्रमाची योजना केलेली आहे आणि यासाठी प्रत्येकी 1 गुण आहे आणि 13 गुणांसाठी हा प्रश्न आहे. व मुद्दा आहे शाळा स्तरावर राबवलेले सहशालेय उपक्रम. यामध्ये आपल्या विद्यालयामध्ये राबवित असलेल्या सहशालेय उपक्रमांची नोंद करायची आहे आणि यामध्ये सहभागी विद्यार्थी संख्या किती आहे याची नोंद या तक्त्यामध्ये करायची आहे. 9 क्रमांकाचा मुद्दा आहे शास्त्रीय प्रयोग. वर्गानुसार इयत्ता 5वी ते 8वीसाठी SCERTने निर्धारित केलेल्या व इयत्ता 10वीसाठी SSC बोर्डाने निर्धारित केलेल्या प्रयोगांच्या संख्येप्रमाणे प्रयोग घेतले असल्यास प्रत्येक वर्गास प्रत्येकी 2 गुण याप्रमाणे गुण मिळतील. प्रयोगाची संख्या वर्गाच्या पटाच्या 100% असल्यास 2 गुण, प्रयोगाची संख्या वर्गाच्या पटाच्या 50%हून अधिक असल्यास 1 गुण आणि प्रयोगवह्यांची संख्या वर्गाच्या पटाच्या 50%हून कमी असल्यास गुण मिळणार नाहीत. अशा प्रकारे शास्त्रीय प्रयोग या मुद्द्यासाठी एकूण 3 गुण असणार आहेत. या तक्त्यामध्ये 5वी ते 10वीपर्यंत नियोजित स्वाध्याय किती आहेत याची नोंद करायची आहे. त्याचप्रमाणे किती घेतलेले आहेत याची देखील नोंद करायची आहे. म्हणजे 9 गुण मिळणार आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यालय सहशालेय उपक्रमांचं आयोजन करत असतं. म्हणूनच 10व्या मुद्द्यामध्ये सहशालेय उपक्रमात सहभाग व यश याचा समावेश केलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत सहभाग नोंदवल्यास या तक्त्यातील स्तरनिहाय गुण मिळतील. ज्या उच्चतम स्तरावर सहभाग नोंदवला जाईल अशा स्तराचे गुण मिळतील. तालुका स्तर जर असेल, या स्तरावर जर सहभाग नोंदवला असेल तर त्यासाठी 1 गुण असणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर जर सहभाग नोंदवला असेल तर 2 गुण मिळतील आणि विभाग स्तरावर जर सहभाग नोंदवला असेल तर 3 गुण मिळतील आणि राज्य स्तरावर जर सहभाग नोंदवला असेल तर 4 गुण मिळतील आणि उच्चतम स्तर म्हणजेच राष्ट्रीय स्तर, या राष्ट्रीय स्तरावर सहभाग नोंदवला असल्यास 5 गुण मिळणार आहेत. सर्वांगीण विकासामध्ये क्रीडा स्पर्धांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून 11व्या मुद्द्यामध्ये विविध क्रीडा स्पर्धा सहभाग व यश याचा समावेश केलेला आहे. हा जो मुद्दा आहे 11वा, याच्यासाठी एकूण 5 गुण असणार आहेत. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत सांघिक अथवा वैयक्तिक सहभाग नोंदविल्यास तक्त्यातील दिल्याप्रमाणे स्तरनिहाय गुण मिळणार आहेत. ज्या उच्चतम स्तरावर सहभाग नोंदवला असेल त्या स्तराचे गुण मिळणार आहेत. जर तालुका स्तरावर सहभाग असेल तर त्यासाठी 1 गुण असणार आहे.
जिल्हा स्तरावर सहभाग असेल तर 2 गुण असणार आहेत, विभाग स्तरावर सहभाग असेल तर 3 असणार आहेत आणि राज्य स्तरावर जर सहभाग असेल तर 4 गुण असणार आहेत. आणि उच्चतम स्तर म्हणजेच राष्ट्रीय स्तरावर जर सहभाग असेल तर यासाठी शाखेला 5 गुण मिळणार आहेत. 12वा मुद्दा आहे स्वच्छतागृह. स्वच्छतागृहासाठी एकूण 4 गुण असणार आहे. मुताऱ्यांची संख्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्यास 3 गुण असणार आहे, प्रमाण आहे 40:1. शौचालय संख्या पुरेशा प्रमाणात असल्यास 2 गुण असणार आहे, प्रमाण आहे 120:1. विद्यार्थी व कर्मचाऱ्यांची संख्या या ठिकाणी नोंदवायची आहे. त्याचप्रमाणे मुताऱ्यांची संख्या या ठिकाणी नोंदवायची आहे आणि शौचालयाची संख्या येथे नोंदवायची आहे. या मुद्द्यासाठी एकूण 4 गुण असणार आहेत. यानंतर 12 ब हा उपयोगिता असा मुद्दा आहे. स्वच्छतागृहाच्या स्वच्छतेची नोंदवही व कार्यवाही असल्यास 3 गुण असणार आहेत. येथे स्वच्छता सेवक वेळापत्रक व नोंदवही असल्यास आहे असं म्हणायचं आहे, त्यासाठी 1 गुण आहे. त्याचप्रमाणे स्वच्छतागृहाच्या नियमित स्वच्छता ठेवल्यास त्यासाठी 2 गुण असणार आहे. या ठिकाणी आहे म्हटल्यास 2 गुण असणार आहे. सामाजिक जागरूकता उपक्रम. प्रत्येक उपक्रमास मूळ पुरावे पाहून प्रत्येकी अर्धा गुण मिळणार आहेत. या सामाजिक जागरूकता उपक्रमासाठी एकूण 5 गुणांची योजना केलेली आहे आणि एकूण 10 उपक्रम दिलेले आहेत. उदाहरणार्थ हरित सेना हा जर उपक्रम असेल तर आपण आहे असं म्हणायचं आहे आणि यासाठी अर्धा गुण मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयामध्ये बॉटनिकल गार्डन किंवा हरित ऊर्जा, रेन वॉटर हार्वेस्टिंग जर असेल तर आहे असं आपण म्हणणार आहोत आणि एकूण 1 गुण होणार आहेत. परसबाग असेल तर आहे असं म्हणायचं आहे, 1.5 गुण होणार आहेत. अशा पद्धतीने आपत्ती व्यवस्थापनपर्यंत एकूण 10 उपक्रम आहेत. या 10 उपक्रमांना एकूण 5 गुण असणार आहेत. यामध्ये सायबर क्राईम आहे, तंबाखू मुक्त विद्यालय आहे, हस्तलिखित कला क्रीडा महोत्सव, वैयक्तिक स्वच्छता व आरोग्य तपासणी, विविध प्रदर्शने, आपत्ती व्यवस्थापन अशा प्रकारचे 10 उपक्रम आहेत आणि या 10 उपक्रमांना प्रत्येकी अर्धा गुण म्हणजेच 5 गुण एकूण आहेत. शाखा मानांकनामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण जाणून घेणार आहोत. 12 ड भौतिक सुविधा. भौतिक सुविधा उपलब्धता प्रत्येकी अर्धा गुण व भौतिक सुविधा उपयोगिता प्रत्येकी 1 गुणांसाठी आहे. हा जो मुद्दा आहे तो एकूण 24 गुणांसाठी आहे. आता जर आपण उपलब्धतेचा विचार केला, शालेय परिसर आहे, क्रीडांगण आहे, संगणक लॅपटॉप आहे, विविध प्रयोगशाळा खोल्या आहेत, विद्युत उपकरणं, इंटरॅक्टिव्ह बोर्ड, त्याचप्रमाणे विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थी सुविधा, पेयजल सुविधा या सुविधांचा समावेश आहे. जर आपण शालेय परिसरासाठी होय आहे असं म्हटलं तर अर्धा गुण मिळणार आहे.
त्याचप्रमाणे उपयोगिता जर असेल आहे म्हटलं तर त्यासाठी 1 गुण मिळणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक मुद्द्यासाठी गुण दिले जाणार आहे. क्रीडांगण जर आपण आहे म्हटलं तर 2 मार्क होणार आहेत आणि क्रीडांगणाची उपयोगिता असेल तर आहे म्हटल्यानंतर 3 गुण होणार आहेत. अशा पद्धतीने भौतिक सुविधा या घटकासाठी एकूण 24 गुण आहेत. सुविधेमध्ये पुढचा मुद्दा आहे CCTVची उपलब्धता. त्याचप्रमाणे शाळा विकास आराखडा, इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट, ओला सुका कचऱ्याचे नियोजन, गरीब विद्यार्थी फंड, त्याचप्रमाणे स्वॉट अनालिसिस, बायोमेट्रिक सुविधा, संरक्षक भिंत व प्रवेशद्वार अशा हे जे 16 मुद्दे आहेत यांना एकूण 24 गुण दिले जाणार आहेत. भौतिक सुविधा उपलब्धतेसाठी प्रत्येकी अर्धा गुण असणार आहे आणि भौतिक सुविधा उपयोगितासाठी प्रत्येकी 1 गुण असणार आहे. यानंतर पुढचा मुद्दा आहे शैक्षणिक साहित्य तपशील. या मुद्द्यासाठी गुण नाहीत, परंतु आपल्याला माहिती अगदी व्यवस्थित आणि अचूक भरायची आहे. विषयानुसार गतवर्षीची खरेदी रक्कम, चालू वर्षीची खरेदी रक्कम, गतवर्षीची निर्लेखित रक्कम आणि शिल्लक वस्तूची रक्कम आपल्याला विषयानुसार नोंदवायची आहे. यामध्ये भाषा, गणित, विज्ञान, सामाजिकशास्त्र, कला या सर्व विषयांसाठी खरेदी आपल्याला येथे नोंदवायची आहे. यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे.